नमस्कार, स्वागत आहे kids Fun Aditi adhiraaj. Makar Sankrant पासून ते रथसप्तमीपर्यंत तान्ह्या बाळांपासून पाच वर्षांच्या मुलांचे बोरन्हान केले जाते. वर्षभर साजरे होणारे सण म्हणजे आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून मिळणारा थोडासा विसावा. रूढी परंपरा जपणं हाच आपल्या पूर्वजांचा हेतू असावा. मकर संक्रांत ही जेवढी नवविवाहितासाठी महत्त्वाची असते तेवढीच आपल्या लहान मुलांसाठीही महत्त्वाची असते. बोरन्हान हा एक शिशुसंस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यानंतर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा एक सोहळा आहे. अगदी तान्हं बाळ ते पाच वर्षाच्या मुलामुलींचं बोरन्हान केलं जातं. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत लहान मुलांच्या आठवणी तयार होत जातात. हे या सणामुळे कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची नाळ जोडली जाते. तर मैत्रिणींनो, बोरन्हान का घालावे? बोरन्हान घालण्यामागे ही एक कथा आहे. तर ही कथा अशी आहे, तर एक करी नावाचा राक्षस होता. तर या राक्षसाची वाईट दृष्टी त्या राक्षसाची वाईट नजर दृष्टी पडू नये म्हणून हे बोरन्हान सर्वप्रथम श्रीकृष्ण बाळावर केले गेले आणि तेव्हापासून सगळ्यात लहान मुला मुलांना बोरन्हान घालण्याची पद्धत सुरू झाली. शास्त्राप्रमाणे पाहिले गेले तर या काळात वातावरणामध्ये बरेच बदल होत राहतात. तर या बदलांचा लहान मुलांवर या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात या हव या दिवसात मिळणारी फळं, भाज्या लहान मुलांनी खावे यामागचा हा उद्देश असतो. म्हणूनच ह्या बोरन्हानच्या मागचा हा उद्देश असावा. या बोरन्हानामध्येच बोरन्हानाचा अर्थच ह्या शब्दामध्ये दडलेला आहे, बोराने घातलेली आंघोळ. तर या बोरन्हानामध्ये आपण बोरं, चिंचा, पेरू, उसाच्या कांड्या, गाजरं, मटार हे सगळे मिक्स करून मुलांना बोरन्हान ह्याचे घातले जाते. तर हे वेचून पोरांनी मुलांनी खावावे आनंदाने. हे खेळ क एक प्रकारचा वेगळा खेळ समजून हे खाण्यात लहान मुलांच्या येते आणि या माध्यमातून ह्या वस्तू मुलं वेचून खातात आणि पुढील वातावरणात पुढील येणाऱ्या हवामा हवामानानुस हवामानाला लहान मुलांचे शरीर सुदृढ बनते.
असं यामागचं हे शास्त्रीय कारण आहे. तर या बोरन्हाणामध्ये आजकाल चॉकलेट आणि बिस्किटांचाही समावेश केलेला दिसून येतो, पण हे चॉकलेट आणि बिस्किटाचे प्रमाण कमी करून यामध्ये फळे आणि यांचा जास्त प्रमाणात थोडा वापर केलेला योग्य ठरेल. तर हे बोरन्हान कधी केले जाते? तर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपल्या आपल्या सोयीनुसार आपण हे बोरन्हान करू शकतो. बोरन्हान घालण्यासाठी यामध्ये चुरमुरे, चुरमुऱ्यामध्ये छोटी छोटी बोरे, गाजरे, भुईमुग मुगाच्या शेंगा, रंगीत बिस्किटे, चॉकलेटे यांचा समावेश करून बोरन्हान केले जाते. बोरन्हानासाठी लहान मुलांना काळ्या रंगाचा पोशाख घालण्याची प्रथा आहे. काळा रंग उष्णता शोषून घेतो आणि ह्या दिवसात थंडीचे थंडीचे हवामान असते. तर यामागचा हा उद्देश असतो की हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून काळ्या रंगाचा पोशाख घातला जातो. आम्ही घरच्या सर्व लहानापासून ते मोठ्या मोठ्यांपर्यंत सर्वांना काळ्या रंगाचे ड्रेस घालून बोरन्हानासाठी बसवलेले आहे आणि सर्वांनी त्यांच्या सर्वांनी थोडे थोडे करून त्यांना बोरन्हान घातले. या कालावधीत वातावरणात बरेच बदल होत राह होत राहतात. लहान मुलांना या बदलाची, बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं, भाज्या लहान मुलांनी खाव खावावीत, त्यांना मजा यावी यासाठी या कार्यक्रमातून, मनोरंजनातून, त्यांचे मनोरंजनातून हे बोरन्हानाचा समारंभ केला जातो. या बोरन्हानामध्येच ह्यातली फळे मुलांनी वेचून खावावीत ह्या मागचा हा उद्देश असतो. तर येथे सर्व लहानांना एकत्र बसवून यांचे बोरन्हान केलेले आहे. सर्वांनी त्यांच्या डोक्यावरून थोडे थोडे बोरन्हानाचे सामान ओतले आणि आम्ही असे बोरन्हान साजरे केले. Aditi adhiraaj यांच्याबरोबर बाकीच्या घरच्या सर्व मुलांचे बोरन्हान एकत्र केले. बोरन्हानचा हा व्हिडिओ माहिती आवडली असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.